नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल हा 4 जून रोजी लागला. या निवडणुकीत महायुतीला अवघ्या 17 जागा जिंकता आल्या. त्यातल्या 9 जागा भाजपाच्या वाट्याला आल्या आहेत. 2019ला 23 खासदार जिंकून आणणारा हा पक्ष यावेळेस 9 जागांवर आला. उत्तर प्रदेशातही भाजपाला चांगलाच फटका बसलेला आहे. हे सगळं झालं असलं तरीही एनडीएने सरकार स्थापन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा शपथविधीही पार पडला. आता देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत उद्धव ठाकरेंना झालेलं मतदान मराठी माणसाचं मतदान नव्हतं असं म्हटलेलं आहे. देवेंद्र फडणवीस भाजपाच्या विजय संकल्प मेळाव्यात बोलताना म्हणाले की महाराष्ट्रातही पॉलिटिकल अर्थमॅटिक आपल्या विरोधात गेलं हे खरं आहे, पण मतांमध्ये कुठेही कमतरता पडलेली नाही. आपल्या मतांची टक्केवारी ही 43.6% आहे, तर त्यांच्या मतांची टक्केवारी ही 43.9% आहे. यामध्ये फक्त 30 पूर्णांकाचा फरक आहे. त्यामुळे त्यांना विजय मिळाल्याचा आभास तयार करता आला. भाजपाच्या 13 जागा अशा आहेत की ज्या 4% कमी मतांनी आपण हरलो आहोत. जे जिंकले, निवडून आले त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. आता आपल्याला जे मिळालंय ते पुढे घेऊन जाऊ. ज्या पक्षाला एकेकाळी 2 खासदारावरून हिणवलं गेलं होतं त्या पक्षाच्या नेत्यांनी रेकॉर्ड केला आणि पंडित नेहरूंच्या नंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारे नरेंद्र मोदी आहेत. कधी कधी मेरिटमध्ये पास होणारा मुलगा डिस्टिंक्शनमध्ये 75% मिळाले तरीही लोकांना वाटतं की मेरिटचा मुलगा होता, तर जो 35% मार्क मिळवतो त्याला 40% मिळाले तर लोक त्याची हत्तीवरून वरात काढत आहेत. संपूर्ण इंडिया आघाडी मिळून जेवढ्या जागा मिळाल्या त्याहून जास्त जागा भाजपाला मिळाल्या. आपली लढाई ही फेक नॅरेटिव्हशी होती. ज्या ठिकाणी आपण कमी पडलो त्या ठिकाणी इंडिया आघाडी हरलो नाही तर फेक नॅरेटिव्हमुळे कमी पडलो आहोत. देशातल्या 76 जागा अशा आहेत जिथे कमी फरकाने आपण पडलो. संविधान बदलणार अशा खोट्या प्रचारामुळे या गोष्टी घडल्या असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. भाजपा यावेळेस जर सत्तेत आली तर ते संविधान बदलणार आणि मोदी हे डिक्टेटर आहेत अशा प्रकारची टीका सोशल मीडियातून ध्रुव राठी यांनी केली होती. नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षावर टीका करण्यामध्ये ध्रुव राठी हा अव्वल क्रमांकावर होता. ध्रुव राठी याचे व्हिडिओ हे इंडिया अलायन्सच्या बाजूने तर इंडियाच्या विरोधात होते. तसेच त्याचे व्हिडिओ हे व्हॉट्सअप, Facebook, यूट्यूब अशा अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात व्हायरल होत होते. ध्रुव राठी याच्यावर अप्रत्यक्षरित्या आणि फेक नेरेटिव्हबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की फेक नेरेटिव्ह फॅक्टरीला सोशल मीडियावर आपण तेवढ्या ताकदीने उत्तर देऊ शकलो नाही किंवा सोशल मीडियामुळे डॅमेज इतकं होत आहे हे लक्षात आलं नाही. त्यामुळे कमी फरकाने आपण देशात 76 सीट हरलो. काही लोक डमरू वाजवत आहेत, काही लोक छाती बडवत आहेत. त्या सगळ्यांना मी सांगतो, फेक नेरेटिव्ह एकदा चालतो, तो वारंवार चालत नाही. आम्ही पुन्हा येऊ असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्रात आपण डाऊन झालो आहोत पण आउट नाही हे लक्षात घ्या. पूर्ण ताकदीने विधानसभा जिंकणार आहोत. विधानसभेत आपण जास्त जागा जिंकू आणि महापालिका निवडणूक कधीही येऊ द्या, महापालिकेवर आपला भगवाच फडकणार असा निर्धारही देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. आणखी पुढे उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की 4 महिने ज्यांचे पाय धरले त्यांचीच मतं उद्धव ठाकरे यांना मिळाली आहेत. मुंबईत लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या 4 जागा कुठून आल्या हे नीट पाहिलं तर लक्षात येईल की सामान्य मुंबईकर आणि मराठी माणसांनी त्यांना मतदान केलेलं नाही. मुंबईत असलेल्या 4 पिढ्या मुंबईकर असलेल्या उत्तर भारतीयांनी मतदान केलेलं नाही. उद्धव ठाकरे यांना नेमकं कुठून मतदान मिळालं हे तपासलं तर लक्षात येईल की मागचे 4 महिने उद्धव ठाकरे ज्यांचे पाय पकडत होते, ज्यांच्यासाठी त्यांनी हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो म्हणणं सोडलं होतं, तसंच ज्यांच्यासाठी त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणणं सोडून जनाब बाळासाहेब ठाकरे म्हणणं चालू केलं होतं, केवळ त्यांच्याच मतांवर त्यांनी अर्थमॅटिक जिंकलं आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. देवेंद्र फडणवीस हे भाजपाच्या विजय संकल्प मेळाव्यात बोलताना काय म्हणाले ते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खरं म्हणजे मुंबई भारतीय जनता पक्षाचं आणि मुंबईच्या कार्यकर्त्यांचं मी विशेष अभिनंदन करू इच्छितो की नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये आपल्या महायुतीला तुमच्यामुळे मुंबईमध्ये महाविकास आघाडीपेक्षा 2 लाख मतं जास्त मिळाली. महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने 2 लाख मतं कमी मिळाली, पण मुंबईकरांनी मात्र त्या ठिकाणी एकूण जर आपण गणित बघितलं तर महायुतीला मुंबईकरांनी 26 लाख मतं दिली आणि महाविकास आघाडीला 24 लाख मतं दिली, म्हणजे 2 लाख मतं आपल्याला जास्त मिळाली. ही गोष्ट खरी आहे की निवडणुकांमध्ये शेवटी कधी कधी अरिथमॅटिक वेगळं होतं आणि ते वेगळं अरिथमॅटिक झाल्यामुळे आपल्या 2 जागा आल्या, त्यांच्या 4 जागा आल्या, पण त्यांच्या 4 जागा कुठून आल्या हे जर आपण सगळ्यांनी नीट बघितलं तर आपल्या लक्षात येईल, आम मुंबईकरांनी आणि मराठी माणसांनी त्यांना मतदान केलेलं नाही. आमच्या मुंबईमध्ये असलेल्या 4 पिढ्या मुंबईकर असलेल्या आमच्या उत्तर भारतीयांनी त्यांना मतदान केलेलं नाही. त्यांना नेमकं कुठनं मतदान मिळालेलं आहे हे जर आपण सगळ्यांनी नीट बघितलं तर लक्षात येईल, गेले 4 महिने ज्यांचे पाय ते पकडत होते, गेले 4 महिने ज्यांच्या खातर त्यांनी हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो म्हणणं सोडलं होतं आणि गेले वर्ष 1.5 वर्ष ज्यांच्याकरता त्यांनी बाळासाहेबांचं नाव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेवरनं जनाब बाळासाहेब ठाकरे केलं होतं, केवळ केवळ त्यांच्याच मतांवर त्यांनी हे अरिथमॅटिक जिंकलं आहे. पण हे विधानसभेतही चालणार नाही, हे महानगरपालिकेतही चालणार नाही आणि हे विधान परिषदेतही चालणार नाही. मला पूर्ण विश्वास आहे, मुंबईकरांनी हे दाखवून दिलंय की मुंबईकरांचा विश्वास हा केवळ आणि केवळ नरेंद्र मोदीजींवर आहे आणि भरभरून मतं आपल्याला मिळाली आहेत. अन्यथा वरळी सारख्या मतदारसंघामध्ये केवळ 6,000चा लीड हा शिवसेनेला मिळणं की ज्या ठिकाणी स्वतः आदित्य ठाकरे तर आहेतच, पण आदित्य ठाकरेंना आमदार बनवण्याकरता 2 अजून आमदार ज्या वरळीमध्ये त्यांनी तयार केले त्या ठिकाणी केवळ 6,000 मतांचा लीड हे क्लिअर इंडिकेटर आहे. हे क्लिअर इंडिकेटर आहे, हे थर्मामीटर आहे, टेम्परेचर कुठे आहे हे आपल्याला निश्चितपणे लक्षात येत आहे. त्यामुळे आपल्याला काळजी करण्याचं कारण नाही आहे. महाराष्ट्रातही पॉलिटिकल अरिथमॅटिक थोडं आपल्या विरोधात गेलं हे खरं आहे, पण मतांमध्ये कुठेही कमतरता आलेली नाही. आपल्याला 43.6% आहे, त्यांना 43.9% आहे. 0.30 एवढा टक्का हा डिफरन्स आहे आणि तेवढ्या डिफरन्समुळे आपल्याला त्या ठिकाणी बऱ्याच जागा त्या ठिकाणी त्या जागांना मुकावं लागलं आणि आपल्याला त्यांना एक विजय मिळाला अशा प्रकारचा आभास त्यांना तयार करता आलाय. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 13 जागा आपल्या अशा आहेत भारतीय जनता पक्षाच्या 13 जागा की ज्या 4% पेक्षा कमी मतांनी आपण हरलो आहोत. 2,000 आणि 4,000 आणि 9,000 आणि 16,000 आणि अशा जागा हरलेलो आहोत. पण ठीक आहे, हार जीत ही होत असते, जो जिंकला त्याला शुभेच्छा आहे. आपल्याला अटलजींनी सांगितलं होतं, क्या हार में क्या जीत में किंचित नहीं विचलित मैं, जीवन के संघर्ष पथ पर ये भी सही वो भी सही. जे मिळालं ते घेऊन पुढे जाणारे लोक आपण आहोत. आणि मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की ज्या पक्षाला एकेकाळी हिणवलं होतं की पर्याय पर्याय म्हणतात कोण, ज्यांचे लोकसभेत निवडून आले 2, त्या पक्षाच्या नेत्यांनी रेकॉर्ड केला आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनंतर तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनणारे आपले मोदीजी आहेत. कधी कधी मेरिटमध्ये पास होणारा मुलगा हा डिस्टिंक्शन घेऊन 75-80% मिळाले तरी देखील लोकांना असं वाटतं मेरिटचा मुलगा होता, आणि जो 35% पास होत होता त्याला 40% मिळाले तर लोक त्याची हत्तीवरनं वरात काढू लागलेले आहेत.
अरे बाबा, या देशामध्ये संपूर्ण इंडी आघाडी मिळून, संपूर्ण इंडी आघाडी जेवढ्या जागा मिळाल्या त्यापेक्षा जास्त जागा एकट्या मोदीजींच्या नेतृत्वातल्या भाजपला मिळाल्या. आणि जे मी सांगितलं की आपली लढाई ही इंडी आघाडीशी नव्हती, आपली लढाई फेक नरेटिव्हशी होती. ज्या ठिकाणी आपण कमी पडलो त्या ठिकाणी आपण इंडी आघाडीशी हरलेलो नाही, त्या ठिकाणी फेक नरेटिव्हमुळे आपण कमी पडलोय. देशभरामध्ये 76 जागा अशा आहेत, 76, 76, की ज्या जागा अतिशय कमी फरकाने आपण त्या ठिकाणी हरलो. कारण हा जो फेक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता, संविधान बदलणार, जी कधीही आपली मनशाही नव्हती, असूही शकत नाही, करताही येत नाही. किंबहुना संविधानाला संपूर्ण देशात लागू करणारे नरेंद्र मोदीजी होते. 75 वर्ष भारताचं संविधान हे जम्मू काश्मीरमध्ये लागू नव्हतं, ते जम्मू काश्मीरमध्ये देखील लागू करणारे मोदीजी होते. पण तरी देखील एक फेक नरेटिव्ह तयार केला आणि यावेळेस फेक नरेटिव्ह फॅक्टरीला आपण कदाचित सोशल मीडियावर तेवढ्या ताकदीनं उत्तर देऊ शकलो नाही किंवा त्याचं एवढं डॅमेज होत आहे हे आपल्या लक्षात आलं नाही. आणि त्याचा एक परिणाम आपल्याला हा दिसला की ज्यातनं या 76 सीटा किंवा महाराष्ट्रातल्या 13 सीटा ही आपण कमी मतांनी, कमी फरकाने हारलो. त्यामुळे काही लोक त्या ठिकाणी डमरू वाजवतायत, काही लोक छात्या बडवतायत आनंदाने. त्या सगळ्यांना मी एक सांगून देऊ इच्छितो की फेक नरेटिव्ह एकदा चालतो, तो काही वारंवार चालत नाही. We will bounce back. In Maharashtra, महाराष्ट्रामध्ये yes, we are down but we are not out. पूर्ण ताकदीने, पूर्ण ताकदीने. आणि मुंबईच्या निकालाचं तर आशिषजी विश्लेषण केल्यानंतर मी आज सांगतो, विधानसभेतही आपण मागच्या वेळेसपेक्षा जास्त जागा घेऊ आणि महानगरपालिकेची निवडणूक कधी येऊ दे, कधी महानगरपालिकेवर मुंबईच्या आपला भगवा फडकणार म्हणजे फडकणारच.
मुंबईच्या कार्यकर्त्यांनी हे दाखवून दिलं की विपरीत परिस्थिती आणि फेक नरेटिव्ह मध्ये देखील आम्ही आमचा गड राखू शकतो. आणि म्हणून आता मला पूर्ण विश्वास आहे की भारतीय जनता पक्षाचं काम हे मुंबईमध्ये खालपर्यंत रुळलंय, ते खालपर्यंत गेलंय. आता आपल्याला चिंता करण्याचं कारण नाहीये. पण हे सगळं होत असताना एक गोष्ट मला निश्चितपणे सांगायची आहे की शेवटी निवडणुकीमध्ये कॉम्प्लेसन्सी असणं, आपण जिंकणारच आहोत मग थोडं कमी काम केलं तर चालतं, अशा प्रकारची भावना तयार होणं किंवा काही चमकेश नेते तयार होणं, या गोष्टी जिंकलो तरी आणि हारलो तरी टाळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला विश्वास आहे, बघा खरं सांगतो, नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची पारख कधी होते? ती तेव्हा होते जेव्हा आपण जागा हारतो. जिंकतो त्यावेळेस पारख होत नाही, जेव्हा आपण हारतो त्यावेळी खरी पारख त्यांची होत असते. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे 2019ला जेव्हा सरकार गेलं, सगळे पूर्ण विजय मिळवून देखील सरकार गेलं, त्याही वेळेस अनेक नेत्यांची कार्यकर्त्यांची पारख झाली. आताही देशात तर आपण सरकार बनवलं, अनेक राज्यांमध्ये बनवलं, म्हणजे शेवटी बघा आपली परिस्थिती मान्सून सारखीच आहे. जिथे पाऊस पाहिजे तिथे थोडा कमी पडलाय, पण जिथे अपेक्षा नव्हती त्या ओरिसामध्ये पाऊस पडला. आणि काय पाऊस पडला बघा, डायरेक्ट. मध्य प्रदेश तर आहेच, ते आपलं काय की, पण ओरिसा आहे. आंध्र प्रदेशमध्ये ठीक आहे चंद्राबाबूंच्या नेतृत्वात असेल, पण चंद्राबाबूंच्या नेतृत्वाला ज्या क्षणी भाजपची जोड मिळाली त्या क्षणी उलट झालं. उलट फेर कशाला म्हणतात? देशात झाला तो उलट फेर नाही आहे, आंध्र प्रदेशात जे झालं तो उलट फेर आहे. आपण बघितलं असेल देशाच्या 4 राज्यांमध्ये अपेक्षा अनुरूप आपला निकाल आलेला आहे. 4 राज्यात केवळ. त्या 4 राज्यात अपेक्षा अनुरूप जर निकाल आला असता तर मला असं वाटतं की छात्या बडवणारे वेगळ्या प्रकारे छात्या बडवत आपल्याला दिसले असते. पण मला असं वाटतं की इतिहासातनं नेहमी शिकायचं असतं, त्यात रमून बसायचं नसतं. इतिहासातनं शिकायचं असतं आणि पुढे जायचं असतं. आणि शिकून पुढे जाण्याची पहिली संधी कुठली? ती पहिली संधी ग्रॅज्युएट्स कॉन्स्टिट्युएन्सीचं पदवीधर मतदारसंघाची निवडणूक.